अथर्व समोर आलं अंबिकाच्या मृत्यूचं रहस्य, मीरा शोधून काढणार सत्य. Tula japanar aahe या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता मालिकेच्या आगामी भागामध्ये अखेर कुटुंब आणि अथर्वासमोर अंबिकाच्या मृत्यूचं खरं कारण आलं आहे. पण मीराला मात्र सत्य वेगळंच वाटत आहे आणि त्या सत्याचा शोध घेण्यासाठी ती आता मायाच्या खोलीमध्ये आली आहे. तर दुसरीकडे मंजिरी वेदासोबत बाहुलीचा नवीन खेळ खेळायला सुरुवात करत आहे आणि वेदा देखील तिच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकली आहे. तर अथर्व आणि मीरा दोघे मिळून वेदाला या जाळ्यातून बाहेर काढतील का? अंबिकाच्या मृत्यूचं खरं कारण कुटुंबासमोर येईल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.